shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 27 फेब्रुवारी, वार गुरुवार आणि आज आलेले आहेत माघ अमावस्या. आज माघ मासाची समाप्ती होणार आहे आणि या माघ अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. या माघ अमावस्येला रुद्र, अग्नी तसेच ब्राह्मणांची पूजा करण्याची प्रथा आहे. असे म्हटले जाते की माघ अमावस्येच्या दिवशी गुरुवार असेल तर या अमावस्येला व्रताचे फळ सूर्यग्रहणापेक्षा अधिक मानले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. या माघ अमावस्येला विशेष महत्त्व आहे, म्हणजेच या तिथीला युगारंभ झाला असे मानतात. युगारंभ अर्थात आपल्या पूर्वजांचा जन्म, म्हणून या दिवशी पितरांसाठी स्मरण करून अपिंडिक श्राद्ध करावे असे म्हटले जाते. अपिंडक श्राद्ध म्हणजे पिंड आणि अन्य विधी न करता केवळ पितरांच्या नावाने दान करणे. आणि म्हणून या दिवशी स्नान करून दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून तुमच्या यथाशक्ती होईल तेवढं दान तुम्हाला आवर्जून करायचं आहे. नाही तुम्हाला काही दान करणं शक्य झालं तर पशु, पक्षी, कावळे यांना तुम्ही धान्य देखील देऊ शकता. कुत्र्यांना भाकरी देऊ शकता, गाईला हिरवा चारा किंवा गोड चपाती तुम्ही खाऊ घालू शकता. हे सुद्धा एकच दान मानलं जातं आणि या दानाचं खूप अधिक पटीने आपल्याला फळं प्राप्त होत असते. ज्योतिषशास्त्रामध्ये अमावस्येच्या दिवशी चंद्राला मनाचा कारक मानला जातो. या दिवशी चंद्राची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी चंद्राची पूजा केली तर ताणतणावापासून आपली मुक्ती होते, मानसिक शांती आपल्याला मिळत असते. तसेच चंद्रदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनातील सर्व संकट दूर होतात. तसेच या दिवशी व्रत केल्याने जीवन सुखी होते. आपल्या कुंडलीतला चंद्र हा कमकुवत स्थितीत असेल तर या दिवशी चंद्राची पूजा केल्याने तो मजबूत होतो. यामुळे जीवनात सुख समृद्धीचा मार्ग हा मोकळा होतो. तसेच सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. अमावस्या ही तिथी धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी नकारात्मकता, नजरबाधा, दारिद्र्य दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं फळ हे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जाते की काही दिवसांचं महत्त्व हे खूप असते आणि त्या दिवशी जेव्हा आपण काही विशेष उपाय सेवा करतो तेव्हा त्या दिवसांचं महत्त्व हे आपल्याला प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज माघ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका फक्त ही एक वस्तू.
सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेत आपण हा उपाय जर केला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. आता हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये का करायचा आहे, ही वस्तू आपल्याला घरातून बाहेर का फेकायची आहे, तर बघा, आपल्या घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल किंवा कोणी काही करणी बाधा आपल्या घराला केलेली असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकट येत असतात. जसे की आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही किंवा आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही, मुलं अभ्यास करत नाही, मुलं वाईट व्यसनी लागतात किंवा मुलं सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही. तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात किंवा वाद विवाद, क्लेश, भांडणे हे सतत आपल्या घरामध्ये होत असतात, आजारपण वाढत जातं. यासारख्या समस्या जर आपल्या घरात असेल तर हा उपाय जो आहे तर तो अमावस्येला करायचा असतो. अमावस्या ही तिथी अशी आहे, या दिवशी तुम्ही नकारात्मकता दूर करण्यासाठी जे काही उपाय करता त्याचं तुम्हाला 100% फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला एक काळ्या रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे. अगदी मोठा घेण्याची गरज नाही, आपल्या तळ हाता एवढा तुम्हाला काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तो आपल्या देवघरासमोर तुम्हाला अंथरायचा आहे. यानंतर या काळ्या कपड्यावरती आपल्याला 5 तुरटीचे खडे ठेवायचे आहेत. तुरटी ही आपण पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतो, तसेच नकारात्मकता दूर करण्यासाठी देखील तुरटी ही खूप प्रभावी मानली जाते. तर आपल्याला 5 तुरटीचे खडे ठेवायचे आहेत, 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल जो साधा कापूर आहे तो तुम्ही ठेवू शकता. यानंतर ना आपल्याला 5 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत, 5 काळे मिरे जे असतात तर ते 5 काळे मिरे ठेवायचे आहेत.
आणि यानंतर आपल्याला त्यावरून थोडंसं खडेमीठ जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतरनं त्या काळ्या कपड्याला तुम्हाला गाठ मारायची आहेत आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतरनं ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर ती पोटली उचलून आपल्या घरातील अगदी लहानातल्या लहान व्यक्तींपासून ते मोठ्यातले मोठ्या व्यक्तींपर्यंत तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. खास करून घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल त्यांच्यावरून, आजारी व्यक्तीवरून किंवा एखादी घरातली मोठी व्यक्तीसुद्धा असते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं ती चिडचिड करत असते तर तिच्यावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतरनं ही पोटली आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. हा सगळा उपाय करत असताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. ही पोटली आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवल्यानंतर ती पुन्हा घरामध्ये आणायची नाही, तशीच घराच्या बाहेर घेऊन जायची आहेत आणि तुम्हाला ती एका कागदावरती ठेवून जाळून टाकायची आहेत किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामध्ये ज्या सगळ्या काही वस्तू आहेत तर त्या नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात. आणि जेव्हा हा उपाय आपण अमावस्येला करतो तेव्हा आपल्या घरातली सगळी नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. त्याचबरोबर आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला झोपण्या अगोदर थोडीशी पिवळी मोहरी एका वाटीमध्ये घ्यायची आहेत. त्यामध्ये अगरबत्तीचा भस्म जो असतो, ज्याला आपण अंगारासुद्धा म्हणतो, तर तो टाकायचा आहे आणि ती पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. ही पिवळी मोहरी टाकताना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं आपण जेव्हा घरं झाडतो तेव्हा ती झाडूने झाडत झाडत सुपलीमध्ये भरून आपल्याला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करू शकता. दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे झाले तर दोन्ही उपाय करा किंवा दोनपैकी जो शक्य होईल तो तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.